नमस्कार, आपण पाहतात कडक बे धडक लाईव्ह.
गेवराई विधानसभा निवडणूक 2024 संदर्भामध्ये आज तलवाडा या ठिकाणी मित्रपक्षाचे जे काही उमेदवार होते सुरेश हत्ते यांनी आज राष्ट्रवादी काँग्रेस यांना पाठिंबा दिला आहे. याच पाठिंबा संदर्भामध्ये त्यांचा सत्कार करण्यासाठी चर्मकार महासंघाचे प्रदेश उपाध्यक्ष रवींद्र बोराडे, त्याच्यानंतर प्रभाकरजी भालशंकर आणि त्यांची सर्व टीम या ठिकाणी आली आहे. आपण त्यांना विचारणार की हा जो पाठिंबा जो दिलेला आहे, या पाठिंबाच्या माध्यमातून आपल्याला काय वाटतं की येणारी विधानसभा ही कशा पद्धतीमध्ये पुढे सरकेल?
सुरेशरावजी हत्ते साहेब हे माझे पहिले जवळचे मित्र आहेत. आम्ही याच्या आधी सोबत काम केलेलं आहे. पण आज राष्ट्रवादी काँग्रेसला पाठिंबा दिल्यामुळे निश्चित ह्या तलावाला सर्कलमध्ये कमीत कमी 5 ते 7 हजाराचे लीड हत्ते साहेबांमुळे 100% मिळेल असा मला पूर्ण विश्वास आहे.
मागील 8 दिवसामध्ये जे काही राष्ट्रवादी काँग्रेसचे जे काही उमेदवार होते त्यांच्या सभेसाठी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री त्या ठिकाणी आले होते. उपमुख्यमंत्री आल्यानंतर सर्व समाजांना त्या ठिकाणी त्यांचा नावाचा उल्लेख केला. त्या ठिकाणी चर्मकार समाजाला स्थान मिळालं नाही. या संदर्भात आपलं काय मत असेल की चर्मकार समाज हा कुठेतरी मागे आहे का?
चर्मकार समाजाला स्थान मिळालं असं नाही. चर्मकार समाजाच्या मुळे रवींद्र बोराडे पहिलं अजित पवाराचे जे 5 लोकांनी सत्कार केला त्याच्यामध्ये रवींद्र नानाचं नाव माननीय आमचे नेते अमरसिंहजी पंडित साहेबांनी घेतलंय. चर्मकार समाज याच्यामुळे पूर्ण तालुक्यात खुश झालेला आहे.
नाही, प्रत्येक प्रत्येक लोकसभा असेल, विधानसभा असेल, जिल्हा परिषद असतील, सगळ्या काही इलेक्शन पिरियडमध्ये चर्मकार समाजाला हा जाणीवपूर्वक दुर्लक्ष केला असं तुम्हाला निदर्शनास वाटतं का?
नाही नाही, चर्मकार समाज आता भैयासाहेबांनी जो अजेंडा काढला आहे त्याच्यामध्ये त्यांनी उल्लेख सुद्धा केला. काल ते पत्रकार परिषद घेतली, विजयराजेंनी त्यांनी घोषणा केली की असं भव्य दिव्य चर्मकार भवन हे चर्मकारसाठी पण आपला अजेंडा त्यांनी घेतले. त्यांच्या त्या घेतल्याबद्दल मी अभिनंदन करतो.
मागील 5 वर्षापासून चर्मकार समाजाचे काही महामंडळ आहे, या महामंडळाच्या माध्यमातून अनेकांची कामे पेंडिंग पडली आहेत. त्या कामासंदर्भात आपण आजपर्यंत चर्मकार महासंघाचे जे काही अध्यक्ष असतील त्यांना आपण काही सविस्तर बोलले आहात की जेणेकरून सर्वसामान्यांची कामं व्हावी?
चर्मकार महामंडळाचे जे अध्यक्ष आहेत, जे संचालक आहेत, त्यांचा आमचा हमेशा जाणे येणं आहे. आणि आता सध्या सुद्धा आमचे तालुका अध्यक्ष प्रभाकर भालशंकर, लवराजी लोखंडे युवा तालुका अध्यक्ष, आता सुद्धा 12 लोकांचे काम सुद्धा चेक येऊन पडले 5-5 लाखाचे. पूर्ण आमचं मंडळात सुद्धा आमचं पूर्ण चर्मकार समाजाला सहकार्य आहे. आता काही लोकांचे काम झाले नसतील हे मला मान्य आहे, पण त्यांचा सुद्धा मी आम्ही पाठपुरावा करायला तयार आहेत.
नाही, त्यासाठी आपण कुठली उपयोजना राबवणार आहे की जेणेकरून सर्वसामान्यांचे जे काही कामं रखडले गेले, ज्यांना कुणाला अजून सर्व तळागाळापर्यंत ग्रामीण भागापर्यंत चर्मकार समाजाच्या अजून योजना पोहोचल्या नाही, यासाठी आपण कुठल्या उपाययोजना आपल्या माध्यमातून राबवल्या?
एवढं आपली निवडणूक झाली, एवढी आचारसंहिता संपली, विजयराजे आमदार होणार आहे 100%, 101% सांगतो. आणि पूर्ण चर्मकार समाजाने विजयराजाला मतदान करावं मी असं आवाहन करतो आपल्या माध्यमातून. आणि त्या निवडणुकीनंतर मी प्रत्यक्ष तालुक्यात तालुका अध्यक्ष, युवा अध्यक्ष, जेवढे आमची कंपनी, आमचे रघुनाथ राठोड, आम्ही पूर्ण तालुका पिंजून काढून ज्या ज्या प्रश्न चर्मकार समाजाचे मार्गी लावण्यात आम्ही पूर्णपणे शब्द देतो मला.
या ठिकाणी तालुका अध्यक्ष आहेत. आपलं काय मत असेल, ही जी विधानसभा निवडणूक आहे, ही विधानसभा निवडणूकच्या माध्यमातून आपण चर्मकार समाजाचे कुठले कामं हाताळणार आहात?
येणाऱ्या काळामध्ये आदरणीय विजयसिंह पंडित साहेब आमदार होणारच आहेत आणि आमदार झाल्याच्या नंतर त्यांच्या शिफारशीवर आम्ही गेवरा तालुक्यामध्ये जे राहिलेले समाज बांधवांना लाभ देण्याचं काम आम्ही या ठिकाणी संत रविदास महामंडळाच्या मार्फत या ठिकाणी करणार आहोत.
या ठिकाणी चर्मकार महासंघाची जी काही टीम आहे, या टीमनं सांगितलं आहे की येणारी विधानसभा ही पूर्णपणे विजयसिंह पंडित यांना विजय करण्यासाठी त्यांनी जो काही पाठिंबा देण्यात आलेला आहे, सुरेश हत्ते यांना पाठिंबा यांनी पाठिंबा दिला आहे, त्यांचा सत्कार करण्यासाठी गेवराईहून या ठिकाणी टीम आली आणि आपण त्यांच्याशी चर्चा केली की येणारी विधानसभा जर निवडणूक विजयसिंह पंडित जर आमदार झाले तर येणाऱ्या काळामध्ये चर्मकार समाजाचे जे काही रखडलेले कामं असतील ते कामं पूर्णपणे मार्गी लावण्यात येईल, असे त्यांच्या बोलण्यातून व्यक्त व्हावे. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी पात्रा बहुजन सैनिक महाराष्ट्र कॅमेरामॅन किशोर सोबत मी सुरेश गांधले, तलवाडा, बीड.
हां, घ्या बंजारा समाज सरपंच.
याची घ्या.